काल केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. देशाच्या राजकारणामध्ये दुसऱ्यांदाच अशी गोष्ट घडली, ती म्हणजे जवाहरलाल नेहरूंनंतर सन्माननीय नरेंद्रजी मोदी हे भारत देशाचे लगातार 3 वेळा पंतप्रधान झाले. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या कालच्या शपथविधीमध्ये आमचे नेते सन्माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री बनण्याची हॅट्रिक करून दाखवली. आठवले साहेबांच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षामध्ये देशातील व राज्यातील सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत. मग त्यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न असेल, त्याचबरोबर आंतरजातीय विवाह झाल्यानंतर जो निधी त्या उभयतांना मिळतो हे उपक्रम असतील, विविध शासकीय योजना असतील, या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात समाजामध्ये राबवल्या गेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगाने त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून मंत्रिमंडळाच्या पहिल्याच विस्तारामध्ये सन्माननीय नेते रामदासजी आठवले साहेब यांना स्थान मिळालं. खरं तर आंबेडकरी अनुयायांमध्ये हे स्थान मिळवणारे रामदासजी आठवले साहेब हे देशातील एकमेव नेते आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्यावर त्यांचं काम बघून टाकलेली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून योग्य पद्धतीने राबवली जाईल.
आणि केंद्रामध्ये ज्या विभागामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळेल त्या विभागातील असणाऱ्या सर्व गोष्टी त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही महाराष्ट्रातील सर्वसामान्य कार्यकर्ते करू. आज मंत्रिमंडळामध्ये विस्तार झाल्याबद्दल मी सबंध आंबेडकरी अनुयायांच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्हा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी महाराष्ट्र आणि सर्वच आमच्या समितांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.